Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत, म्हणजे बनवलेली आहे शेपूची भाजी, तेही डाळ टाकून. खूप छान चविष्ट लागते. फर्स्ट टाईम मी ॲक्च्युली डाळ टाकली आहे आणि इथे विराजची प्लेट रेडी ॲक्च्युली, त्याच्यामुळे थोडीशी बुंदी घेतली आहे साईड डिश म्हणून. दोन चपाती, त्यातली एक चपातीला तूप लावलेलं आहे, एक चपाती विदाऊट तुपाची आहे. इथे मी थोड्या वेळापूर्वी, म्हणजे साधारण 15-20 मिनटापूर्वी ना ही शेपू कापून अशी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, जिथे ती पूर्ण भिजली जाईल अशा पद्धतीने. तर इथे फक्त खाली तुम्हाला थोडंसं असं माती माती वाटते. आणि त्यानंतर इथे डाळ अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवली होती. काही मिरच्या ज्या मी कापून घेणार आहे आणि इथे लसूण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ज्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, तर खूप आपल्याला बारीक नाही करायचं. कढई मी गरम करत ठेवली होती, तेल आता मी टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे सगळ्यात पहिले मोहरी. आणि आपल्याला जी फोडणी द्यायची ना ती एकदम अशी पॉवरफुल द्यायची, म्हणजे तरच आपली भाजी आहे ना छान चविष्ट लागेल. त्यानंतर मी टाकले जिरं आणि जिरा पण चांगलं आपल्याला तडतडू द्यायचं आहे. इथे मी कापलेला किंवा जो ठेचलेला लसूण होता 7 ते 8 पाकळ्या त्या मी टाकलेल्या आहेत. पूर्ण सुट्टं होताना तुम्हाला दिसतंय आणि याला आपल्याला थोडंसं लाईट ब्राऊन असं करायचं आहे. ते खाली चिटकू नये म्हणून आपल्याला लगेच त्याला हलवायचं सुद्धा आहे ना, ते चिटकून राहतं. आता याच्यात मी तर मिरच्या ज्या मी कापून टाकलेल्या आहेत त्या मी कापल्या आहे. मिरच्या कमी तिखट आहे म्हणून जास्त घेतल्या आहे. तुम्ही जर त्याला मिक्सरमध्ये फिरवणार असाल तर त्याचं प्रमाण कमी असू द्या, नाहीतर मग ते कुटून टाकतो ना आपण मिरच्या, त्या खूप तिखट लागतात. इथे जी भिजत टाकलेली शेपू होती ती मी इथे तव्यावर सॉरी कढईमध्ये टाकते आहे. ॲज it is टाकायची आहे, पाणी वगैरे आपण बिलकुल ॲड नाही करणार आहोत. आणि खाली ना आता त्याचं पाणी होत जाणार आहे हळूहळू, त्यामुळे त्याच्या आधी हे लसूण वगैरे जो प्रकार आहे सगळीकडे हा पसरला गेला पाहिजे, फ्लेवर त्याचा आला पाहिजे, टेस्ट आली पाहिजे आणि एकाच ठिकाणी नको राहायला, म्हणून ते व्यवस्थित आपल्याला सगळीकडे स्प्रेड करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की शेपू जी आहे ती सुद्धा आता कमी कमी होत चालली आहे. डाळ जी आपण भिजत टाकली होती, मुगाची डाळ ना खूप पटकन शिजते, काही वेळ लागत नाही, अगदी वाफवली तरीसुद्धा शिजते. ते पण मी अर्धी वाटी जी होती ती पण मी टाकलेली आहे. थोडंसं ती भिजली ना की त्याचं प्रमाण वाढतं, तर छान लागते. आणि थोडंसं डाळ जास्त असली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. इथे मी ॲक्च्युली कांदा पण टाकणार होती, पण मी कांदा स्किप केला, खूप साऱ्या गोष्टी एकसाथ नको. आणि इथे मी मीठ टाकलं आहे चवीनुसार, अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पुन्हा मिक्स करूया, जेणेकरून मीठ पण एकाच ठिकाणी लागणार नाही, तेही सगळीकडे लागलं जाईल. पुन्हा व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता पाणी सुटायला सुरुवात झाली आहे. हिरव्या पालेभाज्यामध्ये बिलकुल पाणी टाकायचं नाही, ते ॲज it is शिजवायच्या, त्याच्यानेच ते त्यांचंच पाणी तयार होत असतं. तर आता आपण याच्यात झाकण ठेवूया एक साधारण 10 मिनटं फक्त, खूप जास्त नाही. 10 मिनटानंतर आपण हे झाकण काढू आणि खाली तुम्हाला दिसते की अजूनही पाणी आहे आणि बऱ्यापैकी आहे.
एका साईडनी शिजायला नको म्हणून त्याला फक्त आपल्याला टर्न करून घ्यायचं आहे. कुठलीही भाजी खूप जास्त हलवायची नाही, नाहीतर मग ती शिजायला खूप वेगळंच टेस्ट लागते. तर इथे मी फक्त अपसाईड डाऊन असं करून घेतलेलं आहे. आणि सगळ्या कडा ज्या आहेत, जे जिथे डाळ्या डाळ्या लटकलेल्या असतील त्यासुद्धा मध्यभागी करून घ्यायच्या. पुन्हा आपण हे झाकण ठेवणार आहोत जोपर्यंत हे पूर्ण पाणी ड्राय होत नाही तोपर्यंत. हे बघा, भाजीमधलं पाणी सगळं ड्राय झालेलं आहे आणि आपली भाजीसुद्धा शिजलेली आहे. जेव्हा पाणी पूर्ण ड्राय होतं ना तेव्हा समजून घ्यायचं की भाजी शिजते आपली. ठीक आहे, जास्त वेगळं चेक करायची पण गरज नाही. शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे साधारण 1 ते 1.25 चमचा, जास्त पण नाही टाकायचं, नाही तर खूप पिठूळ पिठूळ लागतं, त्यामुळे खूप जास्तही नाही टाकायचं आहे. 1 चमचा टाकला तरी भरपूर होतं. ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात, भाजी आपली रेडी आहे आणि छान लागते आणि एकदम मोकळी झालेली आहे. असं पण नाही की खूप असं गदगद काहीतरी नाही, एकदम मोकळी झाली आहे. बघा, एकदम मोकळी छान वाटते ती आणि खायला पण खूप टेस्टी लागते. जेव्हा आपण वरतून काही पाणी टाकत नाही ना, त्या भाज्या खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने इथे मी डाळ चेक करते की शिजली की नाही, ती पण एकदम परफेक्ट शिजलेली आहे. तर आता जेव्हा जेवायचं असेल त्यावेळेस आपण याला घेऊ शकतो. झाकून ठेवते मी आता सध्या. आणि हे बघा, आपली भाजी डाळ इतकी छान वाटते आहे आणि मिरच्यासुद्धा तुम्हाला आवडत असतील ना तुम्ही खाऊ शकता, जर कमी तिखट असतील तर, कारण की खूप छानपैकी त्या तळल्या जातात, त्याच्यामुळे तुम्ही खाऊ शकता, काही तिखट वगैरे लागत नाही. तुम्ही भाकरीबरोबर सर्व करा, पोळीबरोबर सर्व करा, एकदम छान लागते आणि एकदम हिरवी ॲज it is green अशी ती दिसतीये. चपाती एक आहे जी तुपाची आहे आणि एक आहे जी विदाऊट तुपाची आहे. थोडं साईड डिश म्हणून मी विराजसाठी इथे स्वीट डिश ज्याला आपण म्हणतो ते बुंदी ठेवलेली आहे, कारण की त्याला ती खूप आवडते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.